Zee Marathi वाहिनीवर सुरू होणार आहे एक नवी कोरी मालिका. वाहिनीने अनेक नवनवीन मालिकांच्या घोषणा केल्या आहेत. आता या मालिकेमध्ये आणखी एक मालिकेची भर पडणार आहे. देवमाणूस या मालिकेची वाहिनीने घोषणा केली होती. आता ही मालिका 2 जूनपासून सुरू होणार आहे. तर नवीन मालिकेचा प्रोमो Zee Marathi वाहिनीने सोशल मीडियावर शेअर केला आहे. या प्रोमोमध्ये सुरुवातीला बघायला मिळत आहे, शहरातील कॉलेजला उच्च शिक्षण घेण्यासाठी गावाकडची कमला अहोरात्र मेहनत घेत आहे. तिला परीक्षेत पेपरसुद्धा सोपे जातात. पण त्यानंतर ती आईला मुंबईमध्ये कॉलेजला जाण्यासाठी परवानगी मागते, पण तिची आई तिला नकार देते. मुंबईच्या कॉलेजचं नावसुद्धा काढायचं नाही असं कमलाची आई तिला बजावून सांगते. याशिवाय कमलाचं अभ्यासाचं पुस्तक कमलाची आई उचलून चुलीमध्ये जाळून टाकते असे या प्रोमोमध्ये पाहायला मिळत आहे. यानंतर कमलाला अश्रू अनावर होतात. आता बघावं लागणार आहे कमलाची आई तिला मुंबईला पाठवते की नाही. पुस्तकात मन हीच रमून जाई आणि आयुष्याचे धडे गिरवीत राही अशी आमची कमला, असं कॅप्शन या प्रमोला देण्यात आलं आहे.